गुड्डू फोनवर पिंकीसोबत बोलत आहे की तुझी खूप आठवण येत आहे आणि दुसरीकडे jiva ऑफिसच्या कलीगसोबत बोलत आहे. त्याला व्हिडिओ कॉल मीटिंग जॉईन करायची आहे. तर तो गुड्डूला सांगतो की मला बसायला पटकन काहीतरी घेऊन ये. जीवाची तर खूपच गडबड सुरू असते. इथेच प्रेक्षकांनो लक्ष द्या. एकीकडे प्रेमाची गोड बोलणी सुरू आहेत आणि दुसरीकडे जीवाच्या आयुष्यात पुन्हा एकदा ऑफिस आणि घराची कसरत सुरू झालीय. आजचा दिवस काही साधा नाही बरं. गुड्डू बसायला डस्टबिन घेऊन येतो. ते डस्टबिन उलटं करून तो जीवाला त्यावर बसायला सांगतो. अहो काय सांगू, गुड्डूचा मेंदू म्हणजे वेगळ्याच लेवलवर चालतो. खुर्ची नाही म्हणून सरळ डस्टबिन. आणि jiva सुद्धा गडबडीत तिथेच बसतो. पण लॅपटॉप ऑन करून बघतो तर काय, बॅटरी लो. jiva तर गुड्डूला नुसत्या ऑर्डरीच सोडत आहे, पॉवर बँक दे, हे दे, ते दे. पण पॉवर बँकची सुद्धा बॅटरी लो झालेली असते. तर जीवाला काहीच सुचरत नसतं की नक्की करावं काय. आता बघा संकटावर संकट. जिथे मान खाली घालून मीटिंग करायची वेळ, तिथे लॅपटॉप सुद्धा साथ सोडतोय. जीवाच्या नशिबाची परीक्षा सुरू झालीय. तर गुड्डू पटकन म्हणतो, हाच चांगला चान्स आहे तुम्हाला घरात शिरायला. तुम्ही घरात जाऊन सांगा लॅपटॉपची चार्जिंग संपली आहे. jiva त्यालाच म्हणतो, मी घरात घुसू नये म्हणून तुला कामाला ठेवलं ना. गुड्डू म्हणतो, ते बरोबर आहे, पण तुमच्या हाताने जे मी मीठ खाल्ले त्याचं काय? तर फायनली jiva तयार होतो. तो म्हणतो, nandini, मी तुझ्या घरात पुन्हा गृहप्रवेश करत आहे. प्रेक्षकांनो, इथेच खरी गंमत आहे. चार्जिंगच्या निमित्ताने जीवाचं नंदिनीच्या घरात पुन्हा पाऊल पडतंय. प्रश्न एकच, हा गृहप्रवेश प्रेमाचा आहे की अजून मोठ्या वादाची सुरुवात? दुसरीकडे मानिनी काकू काव्याचं खूप कौतुक करत असतात. त्या सांगत असतात की सुंदर दिसतेय माझी सुनबाई, खूप छान मेकओव्हर केलेला आहे, तू लाखात एक आहेस, तुला आल्या गेल्याची भूताखेत्याची कोणाचीच नजर लागायला नको. kavya म्हणते, माझी सासू जर एक नंबर असेल तर सुनबाई 10 नंबरी असायला नको का? kavya रम्याकडे बघत म्हणते, जरा चुकल्यासारखं नाही का वाटत आई? म्हणजे सगळ्या भूता घेतांपेक्षा फक्त एका चेटकिणीची दृष्ट लागायला नको असं म्हणायला हवं होतं. आणि तुम्ही दृष्ट काढली ना, आता माझ्या सुखाला कोणाचीच नजर लागणार नाही. रम्या म्हणते, तुझा रोख चांगलाच कळतोय मला, बघून घेईन मी. इथेच प्रेक्षकांना लक्षात ठेवा, रम्याच्या नजरेत शांतता दिसते खरी, पण तिच्या डोक्यात मात्र वादळ चालू आहे आणि असं वादळ शांत बसत नाही. पिहू आणि तिची मैत्रीण तर खूपच हसत असतात. त्या म्हणत असतात, रम्याताईची कसली मज्जा झाली. मानिनी काकू त्यांना तिथून पळवत म्हणतात, हसताय कसल्या तुम्ही, जा प्रॅक्टिस करा. त्या पार्थला म्हणतात, तू सांगितलं नाहीस कशी दिसते kavya. पण parth म्हणतो, यापेक्षा अभ्यासाकडे लक्ष द्या. तर kavya लाडात म्हणते, धनी तुम्ही माझ्याकडे लक्ष द्या ना, मग बघा माझ्या परीक्षेचा निकाल कसा लागतो ते. तितक्यात आशाताई येऊन विचारत असतात, मी आत्ताच घर साफ केलं होतं, हे पेपर्स कुठून आले? kavya लगेच आशाताईंना डोळा मारून म्हणते, धडक दिली. parth काय पसारा केला आहे असं म्हणून पेपर उचलायला जातो तर काव्याची आणि त्याची धडक होते आणि parth म्हणतो, शिंग येतील म्हणून परत धडक मारायला लावू नका. kavya म्हणते, मी काहीच बोलले नाही, पण सासूबाई माझ्या मनात काय आहे हे तुमच्या मुलाला अगदी बरोबर कळतं. ती पार्थला जवळ बोलवत असते, पण parth मागे मागे जात असतो.
मानिनी काटू सुद्धा म्हणत असतात, शिंग येतील रे parth, दे पटकन धडक. kavya म्हणते, जितके दूर जाल तितकं जवळ यायला लागेल देशमुख. आणि पटकन kavya पार्थच्या डोक्याला डोकं आपटते. हा क्षण खूपच खास आहे प्रेक्षकांनो. kavya शब्दांत नाही तर कृतीतून प्रेम दाखवतेय. parth जितका दूर जातोय तितकाच तिच्या जवळ येतोय. nandiniची घरात साफसफाई सुरू असताना धनंजय काका येऊन विचारत असतात की हे तू कशाला करतीयस, साफसफाई करताना जर का तुझा तोल गेला तर सावरणार कोण? तर शारदा काकू येऊन लगेच म्हणतात, जावई बाप्पू आहेत की, nandini जर का पडली तर ते सावरतील. हे ऐकून nandini चिडचिड करून तिथून निघून जाते. त्यामुळे धनंजय काका म्हणतात की कशाला नाव घेतलं त्याचं, तिला आवडत नाहीये कळत नाही का तुला? तितक्यात jiva तिथे येतो. त्याला बघून धनंजय काका विचारत असतात, तू आत कसं काय आलास, तुला कोणी सोडलं आत? असं म्हणत ते गुड्डूला हाका मारत असतात. तर शारदा काकूंना विचारत असतो, हे सकाळ सकाळ काय खातात, यांना एवढी एनर्जी येते कुठून ओरडायला? शारदा काकू म्हणतात, तुम्हाला बघूनच यांच्या अंगात काहीतरी संचारतं. हे ऐकून धनंजय काका विचारत असतात की काय बोलत आहात माझ्याविषयी? तर jiva म्हणतो, तुमच्या तब्येतीची चौकशी करत होतो आणि माझ्या लॅपटॉपची चार्जिंग संपलेली आहे, पॉवर बँकची सुद्धा चार्जिंग संपलेली आहे, तर प्लीज थोडे चार्ज करू का? धनंजय काका म्हणतात, व्हिडिओमध्ये तर तू तुझी रिक्षा डार्लिंगचं कौतुक करत असतोस ना, मग त्यालाच सांग चार्जिंगची व्यवस्था करायला. हे बघून jiva त्यांना चिडवत म्हणतो, म्हणजे तुम्ही माझे ब्लॉग बघता वाटतं? धनंजय काका चिडून म्हणतात, आत्ताच्या आत्ता बाहेर हो आणि जाताना तुझी खटारा रिक्षा घेऊन जा, नाहीतर पोलिसांना बोलवेल मी. शारदा काकू म्हणतात, बास झालं jiva, आपले जावई आहेत, nandiniचा नवरा आहे तो, nandini माझी सुद्धा लेक आहे, त्यामुळे तिच्या आयुष्यातले सगळेच निर्णय तुम्ही एकटे नाही घेऊ शकत. तिचं लग्नाचा निर्णय तुमचा होता, पण ते लग्न टिकवण्याचा निर्णय माझा आहे. तेव्हा जीवाला कसलीही गरज पडली की ते घरात येतील आणि तुम्ही नाही चिडणार आहात, आणि तुम्ही जर नाही ऐकलं तर मी घर सोडून जाईन. प्रेक्षकांनो, शारदा काकूंनी आज जे केलंय ते खरंच ब्रह्मास्त्र आहे. एक वाक्य आणि सगळ्या घरातली हवा बदलून जाते. हीच तर खरी बायकोची ताकद. हे ऐकून धनंजय काका म्हणतात, हे काय चाललंय तुझं? ठीक आहे, तुम्हाला काय करायचं ते करा, असं म्हणून ते तिथून निघून जातात. आणि jiva शारदा काकूंना साष्टांग नमस्कार घालत म्हणतो, तुम्ही तर डायरेक्ट ब्रह्मास्त्र काढलं. तुम्ही बायका घर सोडून जाईन हे जे काही बोलताना तेव्हा कसल्या गोड दिसता, नवरे नाही म्हणूच शकत नाहीत. तो थोडा सॅड होत म्हणतो, पण माझ्या nandiniने मला फक्त धमकी नाही तर ती खरंच घर सोडून आलीये. शारदा काकू म्हणतात, संसाराला खूप वर्ष झाली की ही धमकी काम नाही करत, कारण त्यांना माहीत असतं आम्ही कुठेही जाणार नाही. पण नव्या नव्या संसारात एक घाव दोन तुकडे व्हायला वेळ लागणार नाही इतकी धार असते. अशावेळी एक धार कमी करून कोणीतरी माघार घ्यावीच लागते आणि ती तुम्ही घेतली. हा संवाद फार खोल आहे प्रेक्षकांनो. शारदा काकू फक्त समजावत नाहीत, त्या आयुष्याचं वास्तव सांगतात. नव्या संसारात अहंकारापेक्षा माघार जास्त मोठी ठरते. jiva म्हणतो, युद्धात आणि प्रेमात सगळं काही माफ असतं. प्रेक्षकांनो, हे वाक्य ऐकून nandiniच नाही तर प्रेक्षकांच्याही मनात प्रश्न उभा राहतो, खरंच सगळं माफ होतं का, की काही गोष्टी कायम मनात रुतून बसतात?
पण माझी राणी आहे कुठे? जरा जाऊन भेटून येतो. शारदा काकू म्हणतात, ती वर तिच्या रूममध्ये आहे. jiva लगेच nandiniच्या रूममध्ये निघून जातो. दुसरीकडे रम्या चिडचिड करत असताना वसुंधरा समजावत असते, तू कशाला काव्याला एवढं सिरियसली घेत आहेस? रम्या म्हणते, kavya पार्थला पटवण्याचा एकही चान्स सोडत नाहीये. बोका काय घेऊन येते, स्वतः तयार काय होऊन येते, अशाने त्या दोघांचं परत जुळेल. वसुंधरा म्हणते, बावळट आहेस का तू? kavya हे सगळे जे करत आहे त्याला parth पॉझिटिव्ह रिॲक्ट सुद्धा होत नाहीये. रम्या म्हणते, पण तो नेगेटिव्ह सुद्धा रिॲक्ट होत नाहीये. तिने जेव्हा विचारलं मी कशी दिसत आहे, तेव्हा parth तिच्याकडे टक लावून बघत उभा होता. त्यांनी पटकन नाही म्हणायला हवं होतं. इथेच खरी शंका सुरू होते प्रेक्षकांनो. पार्थने नाही म्हटलं नाही आणि हो सुद्धा म्हटलं नाही. हा शांतपणा काव्यासाठी आशेचा किरण आहे की रम्यासाठी धोक्याची घंटा, हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. वसुंधरा म्हणते, यापुढे सगळं तुझ्या मनासारखं होणार आहे. गुरुजी काय म्हणाले होते हे आठवतं ना तुला? आणि त्यांचं भाकीत कधीही खोटं ठरत नाही. त्यामुळे काव्याला जितकं साडी नेसून नाचायचं आहे तितकं नाचू दे. या घरामध्ये तुझ्याच लग्नाची सनई नाचणार हे नक्की. हे ऐकून रम्याला लगेच आनंद होतो. ती म्हणते, आत्ता मी त्या काव्याचा बँड वाजवणार आहे. कोणी मदतीचा हात जरी दिला ना तरी उठू शकणार नाही. हे ऐकून वसुंधरा विचारत असते, नक्की काय करणार आहेस तू? पण रम्या काहीच सांगत नाही. ती म्हणते, तू फक्त बघत बस, ती kavya कशी बॅग भरून इथून निघून जाते. nandini तिच्या रूममध्ये फॅन साफ करत असताना jiva तिथे येतो. nandiniला वाटतं तिचे बाबा आले. तेव्हा jiva मुद्दाम तिच्या बाबांच्या आवाजात म्हणत असतो, तू त्या जीवाकडे अजिबात लक्ष देऊ नकोस. nandini म्हणते, बाबा मनाने खूप चांगले आहेत ते तसे. हे ऐकून तर जीवाला खूपच आनंद होतो. तो पुन्हा बाबांच्या आवाजात म्हणत असतो, त्याने तुझा छळ केला, तुझ्याशी खोटं वागला, तुला रडवलं. परत nandini म्हणते, नाही बाबा, त्यांनी मला हसवलं सुद्धा आहे, कधी कधी दुखावलं सुद्धा आहे. हे ऐकून jiva पटकन म्हणतो, त्यासाठीच तर सॉरी म्हणायला आलो आहे ना. जीवाचा आवाज ऐकून nandiniचा तोल जात असताना jiva पटकन तिला पकडतो. दोघं सुद्धा एकमेकांच्या डोळ्यात डोळे घालून बघत असतात. हा क्षण शब्दांशिवाय खूप काही बोलतो प्रेक्षकांनो. nandiniचा तोल जातो पण jiva तिचा हात सोडत नाही. डोळ्यातल्या या नजरा अजूनही जिवंत असलेल्या प्रेमाची साक्ष देतात. तितक्यात शारदा काकू तिथे येतात. nandini जीवाला सारखं सांगत असते, मला आधी खाली सोडा. तर शारदा काकू म्हणतात, असू दे ग, तसंही मी मगाशीच म्हणाले होते, nandini जर का पडली तर jiva येतील सावरायला. nandini जीवाला ओरडत म्हणते, मला आधी खाली सोडा. आणि ती शारदा काकूंना सुद्धा म्हणते, मी स्वतःला सावरू शकते. ती जीवाला विचारत असते, तुम्ही इथे काय करत आहात? jiva म्हणतो, चार्ज होण्यासाठी आलो आहे. पण nandini त्याला रूममधून बाहेर काढते. इकडे पार्थला डोळ्यांसमोर फक्त kavya दिसत असते. इथेच कथा वळण घेते. जिथे विचार थांबायला हवे तिथेच kavya डोळ्यांसमोर उभी राहते. हा भावनिक गोंधळ पार्थला कुठे घेऊन जाणार हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. चेहऱ्यावर स्माईल येणार तितक्यातच jiva आणि तिचे फोटो सुद्धा त्याच्या डोळ्यांसमोर येतात. तो विचार करत असतो की जीवाने त्यांचे पर्सनल फोटोज कुठे ठेवले होते, वसू आत्या आणि रम्या यांना ते फोटोज मिळाले कुठून? याबद्दल मी सरळ jiva आणि काव्याला विचारून सुद्धा शकत नाही. प्रेक्षकांनो, पार्थच्या मनात आज स्पष्ट युद्ध सुरू आहे, भूतकाळाच्या फोटोंचं आणि वर्तमानाच्या भावनांचं. आणि या युद्धात तो हरतोय की जिंकतोय हे अजून ठरलेलं नाही. तितक्यात मानिनी काकू येऊन विचारतात की अजूनही स्वतःच्या विचारांमध्ये अडकला आहेस का? parth मुद्दाम म्हणतो, माझ्याकडे लक्ष द्यायला माझ्या आई वडिलांकडे वेळ नाही, सध्या kavya जास्त जवळची आहे. हे ऐकून मानिनी काकू म्हणतात, म्हणजे तू माझ्याशी बोलणार नाही का?
parth म्हणतो, kavyaला निघून जायला सांग.